नमस्कार. दोन हजार चौदाला निवडून येताना नरेंद्र मोदींनी कसलाही मागचा पुढचा विचार न करता मनाला येतील तशी वारे माप आश्वासनं देशवासियांना दिली, सगळ्याच घटकांना. परदेशातील आपलं काळं धन परत आणू, त्यातून देशवासियांच्या खात्यामध्ये प्रत्येकी पंधरा लाख रुपये जमा करू, दरवर्षी दोन कोटी रोजगार देऊ, शेतकऱ्यांचं उत्पन्न पुढच्या पाच वर्षात म्हणजे दोन हजार एकोणीसपर्यंतच दुप्पट करून दाखवू, याव करू त्याव करू, प्रत्यक्षात त्यापैकी काहीच झालं नाही. सगळीच केवळ आणि केवळ जुमलेबाजी निघाली. त्या परदेशातील काळ्या धनातील एक रुपयासुद्धा परत तर आणता आला नाहीच, उलट देशाचे अब्जावधी रुपये लुटून लोकांची आणि बँकांची फसवणूक करून चुना लावून बँकांना अनेक फ्रॉड उद्योगपती गेल्या दहा वर्षांमध्ये परदेशांमध्ये पळून गेले. त्यामध्ये बहुसंख्य गुजराती आहेत, हे आणखीन विशेष. मस्तपैकी तिकडे विलासी जीवन जगतायत, आयश आराम करतायत. त्यापैकी एकालाही मोदींना परत भारतात आणता आलेलं नाही. दोन हजार चौदापासून दरवर्षी दोन कोटी रोजगार देणार होते, म्हणजे आत्तापर्यंत गेल्या दहा वर्षामध्ये वीस कोटी लोकांना देशामध्ये रोजगार नव्याने मिळायला हवा होता. प्रत्यक्षात गेल्या दहा वर्षांमध्ये मिळून दोन कोटी रोजगार मोदींना निर्माण करण्यात यश आलेलं नाही. आणि आता या क्षणाला देशातील बेरोजगारी अतिशय भयावह पातळीवरती पोहोचलेली आहे. यावर्षी आणखी हजारो लोकांचे रोजगार जाणार आहेत. अनेक मोठ्या I T कंपन्यांनी, अनेक मोठ्या आस्थापनांनी तसं घोषित केलेलं आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न दोन हजार एकोणीसपर्यंतच दुप्पट करणार होते. प्रत्यक्षात आज दोन हजार चोवीस साली आपल्या हक्काच्या उत्पन्नाच्या रक्षणासाठी शेतकऱ्यांना पुन्हा एकदा दिल्लीच्या वेशीवरती गेल्या दोन वर्षात दुसऱ्यांदा पोलीस आणि निमलष्करी दलाच्या छळाला तोंड द्यावं लागतंय. का मोदी आपल्याच अन्नदात्याशी, आपल्याच शेतकऱ्यांशी असं शत्रूसारखं वागतात? का त्यांची अशी छळवणूक करतात? जणू काही एखाद्या दुश्मन देशाचं लष्कर आपल्या देशावरती आक्रमण करायला आलंय अशा पद्धतीचं सगळं वातावरण आणि तयारी सगळी सर्वसामान्य शेतकऱ्यांना रोखण्यासाठी मोदी करतात. हे सगळं अस्वस्थ करणारं आणि संतापजनक आहे. आपल्या पिकाला हमीभाव मिळण्याची गॅरंटीच मागतायत ना ते. तुम्ही मागील कित्येक महिन्यांपासून सरकारी तिजोरीतील देशवासियांचे करोडो रुपये खर्च करून वेगवेगळ्या म्हणजे देशभराच्या वर्तमानपत्रांमधून, टी व्हीच्या, रेडिओच्या जाहिरातबाजीतून, मोठमोठ्या होर्डिंगमधून वेगवेगळ्या गॅरंटी देत आहेत ना लोकांना. मग शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाच्या हमीभावानं खरेदीचा कायदा करण्याचं केवळ एक आश्वासन का तुम्ही देऊ शकत नाही? का शेतकऱ्यांवरती अन्याय करता? एम एस स्वामीनाथन यांना तुम्ही भारतरत्न घोषित करता आणि त्यांनी जे करायला सांगितलं शेतकऱ्यांच्या हितासाठी ते करणं मात्र तुम्ही टाळता. हा शुद्ध ढोंगीपणा झाला. लोखंडी तारांचं कुंपण, सिमेंट कॉन्क्रीटचे आवाढव्य असे ते बॅरिकेड्स, मोठमोठाले र खिळे रस्त्यावरती ठोकणं, अश्रुधूर, रबराई गोळीबार, लाठी हल्ला, ट्रेनने आंदोलनासाठी येणाऱ्या शेतकऱ्यांना आधीच कुठल्या तरी स्टेशनांवरती उतरवून त्यांना जेलमध्ये डांबून टाकणं, हे सगळं काय आहे मोदी साहेब?
हे सर्वसामान्य शेतकरी म्हणजे पाकिस्तानचे अतिरेकी किंवा दहशतवादी आहेत काय? का त्यांच्याशी असं वागताय तुम्ही? आणि एकदा नव्हे तर पुन्हा पुन्हा तुम्हाला तुमच्या मोठ्या व्यापाऱ्यांचं हित सांभाळायचं आहे, अदानी आणि अंबानींना सांभाळायचं आहे, त्यांच्या काही धोरणांच्या आड हे शेतकरी येत आहेत म्हणूनच तुमचा राग आहे ना. इतर अनेक क्षेत्र दिलीत ना तुम्ही त्या दोघांना आंदन, मीडिया दिलाय सगळा, बंदरं दिलीत, विमानतळं दिलीत, वीज निर्मिती दिली, आता खाजगी ट्रेन वाहतूक देताय, इंधनामध्ये ते आहेतच दोघे. एक कृषी क्षेत्र थोडं लांब ठेवा ना त्यांच्यापासून. थोडे थोडके नाही हो, तब्बल सातशे शेतकरी त्या दिल्लीच्या रस्त्यांवरती ऊन वाऱ्या पावसात मेले हो मागच्या आंदोलनात मोदी साहेब. पण तुमच्या हृदयाला जराही पाझर फुटला नाही. तिथे शांतपणे आंदोलन करणाऱ्या त्या शेतकऱ्यांना प्यायला पाणी मिळू नये, वीज मिळू नये, त्यांना साधं संडासला आणि लघवीची व्यवस्थासुद्धा होऊ नये असे भयानक प्रकार केले हो तुमच्या प्रशासनाने मागच्या वेळी. तुमच्या मांडीवरील आणि तुमच्या कडेवरील मीडिया, ज्याला गोदी मीडिया असं आता जगात म्हटलं जातं, केवळ आपल्या देशात नाही, त्याने त्या शेतकऱ्यांना खलिस्तानवादी ठरवलं. तुम्ही त्यांना आंदोलनजीवी अशी त्यांची सगळ्यांची संभावना केली, परंतु ती सगळी छळवणूक, ते सगळे सरकारी अत्याचार सोसून देखील ते शेतकरी जागेवरून हलले नाहीत. आणि अखेर त्यामुळे तुम्हाला तुमचे ते तिन्ही काळे कायदे जे एक हुकुमशाही पद्धतीने तुम्ही आणले होते ते मागे घ्यावे लागले. त्याचाच राग आहे ना तुम्हाला, त्याचीच खुन्नस आता काढताय ना तुम्ही यावेळीसुद्धा. त्या आंदोलनानंतर मधल्या काळात जर त्यांच्याशी, त्या सगळ्या शेतकऱ्यांशी, त्यांच्या संघटनांशी योग्य संवाद साधून त्यांच्या मागण्यांची पूर्तता होण्याच्या दृष्टीने काही केलं असतं तर कशाला आता पुन्हा आपलं गाव, आपलं शेत आणि आपलं कुटुंब सोडून ते दिल्लीच्या दिशेने निघाले असते? हौस आहे का त्यांना तुमचे ब-, सरकारचे अत्याचार झेलण्याची? हायवे खणून टाकले तुम्ही त्यांचे ट्रॅक्टर येऊ नयेत म्हणून, निम निमलष्करी दल तैनात केलं त्यांना रोखण्यासाठी. अहो मोदी साहेब या देशाचे नागरिक आहेत हो ते. आपल्या मागण्यांसाठी संविधानिक मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार त्यांना आपल्या देशाच्या संविधानाने दिलेला आहे. का रोखताय त्यापासून त्यांना? का अत्याचार करताय त्यांच्यावरती? नको आहेत त्यांना ते तुमचे भीक म्हणून देण्यात येणारे अनुदानाचे वर्षाचे सहा हजार रुपये. त्याऐवजी ते काय म्हणतायत? हमी भावाचा रितसर कायदा करा, स्वामीनाथन आयोगाच्या सगळ्या शिफारशी लागू करा, सर्व कृषी कर्ज माफ करा, वयस्कर शेतकऱ्यांना, शेतमजुरांना पेन्शन सुरू करा. लखीमपूर खिरीमध्ये जे काही तुमच्या त्या मंत्रीपुत्रानं केलं, शेतकऱ्यांना आपल्या गाडीखाली चिरडलं, गोळ्या झाडल्या, त्यात बळी गेलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना काहीतरी भरीव मदत करा. पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये सुधारणा करा, कृषी उत्पादनांवरील आयात शुल्क वाढवा, सरकारी योजनांसाठी ज्या शेतजमिनींचं संपादन केलं जातं सक्तीने, ते जुन्या दोन हजार तेराच्या कायद्यानुसार करा. काय त्यांच्या या सगळ्या मागण्यांमध्ये गैर आहे, काही कळायला मार्ग नाही. काय आवाजवी आहे याच्यामध्ये? त्यांना दिल्लीत येण्यापासून रोखण्यासाठी जे भयानक सगळे प्रकार केले आहेत तुमच्या या प्रशासनाने यावेळीसुद्धा, त्यासाठी ते सगळे करण्यासाठी करोडो रुपये खर्च करायला आहेत तुमच्याकडे. मात्र शेतकऱ्यांच्या न्याय्य आणि योग्य मागण्यांची पूर्तता करण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाहीत. एक लक्षात ठेवा, तुम्ही या शेतकऱ्यांवरती जितके अत्याचार कराल जित तितका तुमच्या विरोधातला एल्गार वाढणार आहे त्यांचा. आजही देशामध्ये शेतकरी आणि शेतमजूर यांची संख्या प्रचंड आहे, अर्ध्याहून अधिक, तुमच्या अंधभक्तांपेक्षाही कित्येक पटीने अधिक. मागच्या वेळी त्यांची ताकद त्यांनी तुम्हाला दाखवून दिलेली आहे. मात्र त्यातून तुम्ही काही बोध घेतला आहे असं दिसत नाही मोदी साहेब. अन्यथा आता परवापासून या सगळ्या शेतकरी नेत्यांचे ट्विटर हँडल, फेसबुक अकाउंट सगळे ब्लॉक झाले नसते. त्यांचं आंदोलन किंवा सरकारी यंत्रणा त्यांच्याशी कसं उन्मत्तपणे वागतायत, मगरूरपणे वागतायत ते जगाला दिसू नये म्हणून तिथले इंटरनेट बंद करण्याचे प्रकार घडले नसते. परंतु तुमच्या प्रशासनाच्या या सगळ्या नाठाळ उद्योगांनी हे शेतकरी गर्भगळीत होतील असं अजिबात वाटत नाही. आपल्या वाट्याला काय भोग येणार आहेत याची स्पष्ट जाणीव असतानाही ते दिल्लीकडे निघाले, म्हणजेच त्याचाच अर्थ त्यांनी आपल्या मनाशी भक्कम निर्धार केलेला आहे, ते स्पष्टपणे दिसतंय. आदरणीय मोदी साहेब, नका त्यांना अडवण्यासाठी स्वतःची प्रतिष्ठा पणाला लावू नका, त्यात तुमचा युग आडवा आणू. येऊ द्या त्यांना दिल्लीकडे, भेटा की त्यांना, ऐकून तर घ्या त्यांचं. तुमचे मंत्री त्यांना चर्चेमध्ये फक्त पोकळ आश्वासनं देतात, त्यानं कसं काय त्या शेतकऱ्यांचं समाधान होईल? मुळात तुमच्या कोणत्याही मंत्र्याला कोणताही निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य नाही अजिबात, हे आता सगळ्या देशाला कळून चुकलेलं आहे. सगळे अधिकारच तुमच्याकडे एकवटलेले आहेत. नवीन ज्या ट्रेन सुरू होतात त्या ट्रेनला हिरवा झेंडा तुम्हीच दाखवायचा, नवीन विमानतळांचं उद्घाटन तुम्हीच करताय, नवीन हायवे, नवीन पुलांचं उद्घाटन, शुभारंभ सगळा तुम्हीच करताय. देशाच्या संरक्षणाशी संबंधित बाबी पण तुम्हालाच पाहाव्या लागत आहेत, परदेश नीती वगैरे सगळं ते तुम्हीच सांभाळतायत. देशातील आणि देशाबाहेरीलही मंदिरांची उद्घाटनं, प्राणप्रतिष्ठा वगैरे सगळं तुम्हालाच करावं लागतंय. ते तुमच्या मंत्रिमंडळातील सगळे मंत्री कुचकामी आहेत हो, त्यांना काहीही करता येत नाही. सगळ्या गोष्टी तुम्हालाच कराव्या लागतात, म्हणून तर दिवसातले वीस वीस बावीस बावीस तास तुम्हाला सतत कष्ट करावे लागतात. त्यातील एक पाच सहा मिनटं या शेतकऱ्यांसाठी काढा मोदी साहेब. नका अन्याय करू आपल्या अन्नदात्यांवरती, त्यांना न्याय देऊन त्यांचे आशीर्वाद घ्या, ते तुम्हाला उपयोगी ठरतील. त्याऐवजी त्यांच्यावरती लाठ्या काठ्या आणि अश्रुधुराचा मारा करून त्यांचे शिव्याशाप घ्याल तर तर या देशातील हे शेतकरीच तुमची ही सत्ता उखडून टाकतील मोदी साहेब, खरं सांगतो. असो, गोदी मीडिया तर हे काही दाखवत नाही, पण रवीश कुमार, अजित अंजुम आणि आणखी काही यूट्यूबर शेतकरी आंदोलन कव्हर करतायत आत्ताचही. आपल्या प्रशांत कदमने सुद्धा काल त्यावरती एक एपिसोड केला. त्या सगळ्या एपिसोड्समधली सगळी दृश्य पाहताना प्रचंड वेदना झाल्या. एखाद्या शत्रू सैन्याप्रमाणे आपल्या शेतकऱ्यांना वागणूक दिली जाते, त्यांच्यावरती हल्ले केले जात आहेत, ते पाहून डोळ्यामध्ये अश्रू उभे राहिले. आपल्या या भारतात, या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांशी कधी असं वागलं जाईल हे कधी मनातही कोणाच्या आलं नसेल, परंतु ते घडतंय आता आणि त्यामुळेच त्यावरती थोडं बोलावंसं वाटलं. सन्माननीय मोदींना काही आपलं बोलणं ऐकायला वेळ असण्याचा प्रश्नच येत नाही, हे कळतंच आपल्याला, पण किमान ही अस्वस्थता व्यक्त केल्याने आपलं मन तरी थोडंसं हलकं होतं. असो, चॅनल आपलं सबस्क्राईब करायला विसरू नका, एवढीच एक शेवटचं आवाहन आणि विनंती. आज इथेच थांबतोय, पुन्हा भेटू लवकरच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.